अवघा रंग एक झाला. पंच ही भूते अवघा त्यांचा खेळ, आत्मा तो निर्मळ शुद्ध आहे. तेथे मरते ते कोण, राहते ते कोण, जयांचे कारण तोची जाणे. वायेची ओझे घेती आपुले हाती शिरी, वा अवघे हाव भरी होती वाया. सोयरा म्हणे यांचे वाटते नवल, न कळे काही ओल परमार्थाची. संत सोयराबाई या संत चोखामेळा यांच्या पत्नी. संत संगतीने आणि अंतर्यामी जाणीवेने संत सोयराबाई याही आपल्या अभंगातून व्यक्त झाल्या. त्यांच्या आज उपलब्ध असलेल्या अभंग रचनांची संख्या बासष्ट इतकी आहे. संत सोयराबाई यांच्या समाधीविषयी माहिती उपलब्ध नाही. आमची तो दशा विपरीत झाली, कोणी आम्हा घाली पोटामध्ये. अभंगातून व्यक्त होताना संत सोयराबाई अवघा रंग एक झाला असे म्हणतात. हा रंग मानव्याचा आणि अंतःकरणातील माणसाविषयीच्या जिव्हाळ्याचा आहे. असा जिव्हाळा तेव्हाच निर्माण होतो जेव्हा माणसा माणसातील भेद नष्ट होतो. रामकृष्ण हरी.